श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या माहिती तंत्रज्ञानाच्या युगात समाज माध्यमांचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. हे चित्र केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात आज दिसून येत आहे. मात्र याच समाज माध्यमांचा वापर आज असंख्य नेटिझन्सकडून चुकीच्या पद्धतीनं केला जात असल्याचं दिसून येत आहे. धर्म, पंथ, जात किंवा महापुरुषांवर आधारित चुकीचे आणि आक्षेपार्ह संदेश प्रसिद्ध होत असल्यानं अनेकदा कायदा आणि सुव्यवस्थाही धोक्यात येते. समाजात अशा घटना घडू नयेत यासाठी प्रत्येक नागरिकाची काय जबाबदारी आहे, समाज माध्यमांवर आक्षेपार्ह संदेश पसरवू नयेत यासाठी असलेले नियम आणि कायदे कोणते आणि MAHARASHTRA पोलिसांकडून समाज माध्यमांवर नियंत्रण राखण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, स्मार्टफोन आज घराघरातच नव्हे तर घरातल्या प्रत्येकाच्या हातात पोहोचला आहे. त्यामुळे आपसुकच समाज माध्यमांचा वापर देखील वाढला आहे. यूट्यूब, फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम यांसोबतच पूर्वीचे ट्विटर आणि आत्ताचे एक्स अशा अनेक व्यासपीठांच्या माध्यमातून समाज माध्यमांवर दिवस रात्र ऑनलाईन राहणाऱ्यांची संख्या आज कमी नाहीये. आजची ही समाज माध्यमं अनेकदा एखाद्या राष्ट्राचा सामाजिक सलोखा आणि शांततेचा भंग करणारे घातक शस्त्र ठरू पाहत आहेत. नेपाळमध्ये निर्माण झालेली अराजक स्थिती हे त्याचं जिवंत उदाहरण म्हणावं लागेल. समाज माध्यमांद्वारे एखाद्या व्यक्तीला धमकावणं, बदनामी करणं, द्वेषपूर्ण भाषा वापरून सामाजिक सलोखा बिघडवणं आणि खोटी आणि चुकीची माहिती पसरवणं यासाठी विविध कलमांनुसार संबंधित वापरकर्त्या व्यक्तीवर कारवाई केली जाते. यासंबंधी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना कायदे अभ्यासक ॲडव्होकेट अमित कारखानीस यांनी सांगितलं.
आपण समजू शकता की सोशल मीडिया हा किती पॉवरफुल आहे आणि एक टूल म्हणून वापरण्याकरता ते फार मोठं वेपन झाल्यासारखं आहे. सोशल मीडियाचा चांगल्या पद्धतीने पण वापर होऊ शकतो, आणखीन त्याचा दुरुपयोगही होऊ शकतो. तर प्रश्न असा आहे की याचा दुरुपयोग जर का झाला तर काय करायचं किंवा आपल्याकडं काय कायद्यामध्ये काय प्रोव्हिजन आहेत, या संदर्भात जर का आपण विचार केला तर भारतामध्ये मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीने 2 वर्षापूर्वी काही मार्गदर्शन तत्व जारी केलेली. आणखीन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट पण आहे आपल्या देशात, ज्याच्यामध्ये ऑनलाईन सोशल मीडिया मार्फत जर का काही चुकीची माहिती पसरवलीत किंवा व्हॉट्सअप मेसेजेस चुकीचे फॉरवर्ड केलेत तर त्या संदर्भात कायदेशीर कारवाई करण्याचे प्रोव्हिजन्स आहेत. पण जर का आपण खोलात जाऊन विचार केला तर ह्याच्यामध्ये असं दिसून येतं की या सोशल मीडिया ज्या चालवणाऱ्या ज्या कंपन्या आहेत सगळ्या, त्या सगळ्या परदेशात आहेत. मग ते फेसबुक असो किंवा युट्यूब असो किंवा इंस्टाग्राम असो. आता फेसबुकच इंस्टाग्रामला ओन करते, मग दुसरं युट्यूब हे गुगल ओन करतं बेसिकली. आणखीन त्यांचं असं नेहमी म्हणणं असतं कोर्टामध्ये, जेव्हा केव्हा त्यांना कोर्टात खेचलं जातं किंवा सरकारने जेव्हा केव्हा ती नियमावली आणलेली तेव्हा ह्या कंपन्यांनी ती कोर्टात चॅलेंज केलेली, तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला भारताच्या कायदे लागू पडत नाहीत, कारण काय की हे सगळे सर्व्हर परदेशात आहेत बेसिकली. त्याच्यामुळे ऍक्च्युली स्पीकिंग आता ह्याच्यावर काहीतरी जागतिक स्तरावरच एक जशी युनायटेड नेशनच्या ट्रिटीज असतात तशी काहीतरी एक सोशल मीडियाच्या करता एक ट्रिटी करणं हे फार गरजेचं आहे, जेणेकरून या सगळ्या कंपन्या त्याच्या अंतर्गत येतील. व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जर का आपण काहीही व्हेरीफाय न करता जर का पोस्ट करत गेलो तर आपल्या पिनल कायद्यांमध्ये म्हणजे CRPC म्हणा किंवा भारतीय न्यायसंहिता म्हणा, ह्याच्यामध्ये प्रोव्हिजन्स आहेत की म्हणजे दंगली म्हणजे दोन धर्मांमध्ये किंवा जातींमध्ये किंवा दोन म्हणजे कुठे समाजामध्ये जर का असंतोष पसरवण्याचा जर का प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये फौजदारी गुन्हे तुमच्यावर होऊ शकतात. बेसिकली पोलीसमध्ये FIR होऊ शकते, तुम्हाला त्याच्यामध्ये अरेस्ट होऊ शकते, आणखीन ट्रायल चालू शकते. आज आता काय होतंय की सरकार किंवा पोलीस किंवा गृह खातं जेव्हा केव्हा असं त्यांना जाणवतं की बाबा ही काही युट्यूब चॅनल्स आहेत की जी देशद्रोही कारवाया करतायत किंवा चुकीची माहिती पसरवतायत, अशा वेळेला त्यांना त्या त्या कंपन्यांना लिहावं लागतं की ही ही अशी अशी चॅनल्स आहेत की तुम्ही ती ब्लॉक करा किंवा बॅन करा. त्याच्यानंतर त्यांचे त्या त्या देशातले जे लीगल कायदेशीर तज्ज्ञ आहेत त्यांना मग ते मॅटर रिफर करतात आणि त्याच्यानंतर ते त्याच्यावर कारवाई करायचं की नाही हे ठरवतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाची की आपण कितीतरी जण व्हॉट्सअप ग्रुप्सवर असतो, आपण फेसबुक बघतो, आणखीन आपल्याला एखादी पोस्ट पटली, मग ती आरक्षणाविषयीची असो किंवा आपल्या परराष्ट्र धोरणाविषयीची असो किंवा दुसरी कुठलीही असो, पण जर का आपल्याला ती पोस्ट असं वाटत असेल की ती चुकीची आहे तर ती फॉरवर्ड करणे, त्याच्यावर काही टिप्पणी करणे हे आपण टाळावं. कारण काय की आपल्याला जर का कॉन्फिडन्स असेल की नाही ही पोस्ट बरोबर आहे, फॅक्च्युअली बरोबर आहे आणि याच्यामध्ये कोणाला आपण दुखवत नाही आहोत, तरच ती तुम्ही फॉरवर्ड करू शकता आणि त्याच्यावर तुमची कमेंट करा. जर का उद्या त्या पोस्टनी कुठे दंगली झाल्या किंवा असंतोष निर्माण झाला समाजामध्ये तर पोलीस तुमच्यावर कारवाई करू शकतात. अल्पवयीन मुलांच्या हातात सुद्धा आजकाल सोशल मीडिया असतो. आपण बघतो की 12 वर्षाच्या खालची मुलं सुद्धा ऑनलाईन इंस्टाग्रामवर कितीतरी रील्स बनवतात. म्हणजे कोरोनाच्या काळात तर हा ट्रेंडच आलेला रील्स बनवायचा आणि त्याच्यामध्ये कितीतरी मुलांचे पालक मुलांना प्रवृत्त करतात. आता युट्यूबवर सुद्धा कितीतरी अशी चॅनल्स आहेत ज्याच्यावर लहान लहान मुली म्हणजे त्यांची चॅनल्स आहेत. आता मी इथे नाव घेत नाही कुठच्या चॅनलचं, पण लहान म्हणजे अगदी 2-3 वर्षाच्या असल्यापासून मुलींची आणि मुलांची चॅनल्स आहेत युट्यूबवर आणि हे मी स्वतः बघितलेली आहेत. आता अशा वेळेला पालक जबाबदार असतात, कारण त्या 18 वर्षाखालच्या मुलाचे पूर्णपणे जबाबदारी ही आई वडिलांची असते.
श्रोते हो, समाजात सायबर गुन्हे घडू नयेत किंवा याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी पोलिसांकडून खास उपक्रम देखील राबवण्यात येत आहेत. याविषयी MAHARASHTRA सायबर MUMBAI चे पोलीस उपमहानिरीक्षक संजय शिंत्रे यांनी MUMBAI आकाशवाणीच्या वृत्त विभागाला अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
साधारणपणे भारतामध्ये 50 कोटीच्या वरती लोक हे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह आहेत. आता साधारणपणे आता सगळीकडे चर्चेचा विषय जो आहे की वेगवेगळ्या ज्या पिढ्या आहेत त्याचं काही वर्गीकरण केलेलं आहे. की स्वातंत्र्यानंतरच्या काही पिढ्या आहेत, त्याच्यानंतर हरित क्रांती आणि आणीबाणीच्या वेळेला असणाऱ्या काही पिढ्या आहेत, काही लोकांचे जन्म उदारीकरण आणि मोबाईलची क्रांती ज्यावेळा झाली त्यावेळच्या काही पिढ्या आपल्याकडे आहेत. त्याचबरोबर सध्या सर्वात मोठा चर्चेचा विषय जो जेन झी, म्हणजे नेपाळमध्ये जे आता एक काही दिवसापूर्वी हिंसाचार उसळला तर त्यातलं जे कारणीभूत मुख्य घटक असं सर्वांनी मते मानलं जातं जेन झी. जेन झी म्हणजे साधारणपणे 1997 ते 212 या काळात जन्माला आलेले आणि आता असलेले, आणि हे फार लोक डिजिटल यांना व्यसन लागलेलं आहे आणि हे तणावाखाली असतात आणि हे मॅक्झिमम सोशल मीडियाचा वापर करतात आणि स्मार्टफोनचाही जास्त यांच्याकडून वापर केला जातो. आता हे जे जेन झी पॉप्युलेशन जे आहे किंवा त्याच्या अगोदरचे जे काही पॉप्युलेशन आहेत याच्यामध्ये बेबी बुमर्स आहेत, जेन एक्स आहे, मिलेनियन्स आहे, परत जेन झेड, जेन जी आहे. तर या सर्व लोकांच्या मध्ये आपल्याला सोशल ह्या जेन झी लोकांच्या मध्ये साधारणपणे जे 1997 ते 2012 या कालावधीत ज्यांचा जन्म झालेला आहे या लोकांच्या मध्ये सोशल मीडियाचं व्यसन जास्त आहे. हे लोक जास्तीत जास्त स्क्रीनवरती असतात आणि नेहमी ते तुलनात्मक बघत असतात, मग त्यांना त्याच्यामध्ये त्यांना त्रास होतो, मग त्यांचं मानसिक आरोग्य त्याच्यामध्ये खचलेलं असं आपल्याला दिसतं. यांच्यामध्ये अँझायटी आहे, डिप्रेशन आहे, आयडेंटिटी क्रायसिस आहे. या मुलांच्या या वयोगटामध्ये आर्थिक अस्थिरता, जागतिक अस्थिरता किंवा सामाजिक तुटलेपणा, शिक्षणातील विसंगती, म्हणजे ते ज्या प्रकारचे शिक्षण घेत आहेत आणि ज्या प्रकारच्या नोकऱ्या त्यांना मिळत आहेत याच्यामध्ये भरपूर अंतर पडलेलं आहे. त्यामुळे असे जे मुलं आहेत किंवा असा जो क्लास आहे आणि त्याचबरोबर इतर जे वयोवृद्ध लोक आहेत किंवा जे मिडल एजच्या पुढे गेलेले जे लोक आहेत हे सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतात आणि बऱ्याच वेळा यांना ही टेक्नॉलॉजीचं किंवा या तंत्रज्ञानाचं फारशी माहिती नसल्यामुळे बरीचशी जी मंडळी आहेत ती सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असतात आणि त्यांना पूर्ण ज्ञान नसतं, एखाद्या घटनेचं, एखाद्या विश्लेषणाचं पूर्णपणे त्यांना ज्ञान नसतं आणि अशा अवस्थेमध्ये ते त्याच्यावरती ते बघत राहतात आणि बऱ्याच वेळा तर अनावधानाने ते फॉरवर्ड करत राहतात. आता याच्या संदर्भात पोलिसांनी एक टीम तयार केलेली आहे. MAHARASHTRA सायबर या कार्यालयामध्ये आमचा सायबर सिक्युरिटी प्रोजेक्ट आहे MAHARASHTRA गव्हर्नमेंटचा, याच्यामध्ये एक डेडिकेटेड टीम आहे आणि 24/7 ह्याच्यावरती मॉनिटरिंग चालू आहे. आतापर्यंत साधारणपणे 55 पोस्ट अशा मिळालेल्या आहेत की ज्या इंस्टाग्रामवरती आहेत, फेसबुकवरती आहेत, ट्विटरवरती आहेत, बऱ्याच पोस्ट या युट्यूबवरती आहेत किंवा काही डिस्क्रीट असे ग्रुप आहेत त्याच्यावरती सुद्धा ह्या ज्या लिंक्स आहेत या लिंक आम्ही बॅन करण्यासाठी संबंधित इंटरमीडिएटला सांगितलेलं आहे आणि ह्या 55च्या 55 लिंक आता बॅन झालेल्या आहेत, ब्लॉक झालेले आहेत, त्या कुणालाही बघता येणार नाहीत. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की एखादी स्पेसिफिक तक्रार जर जर आली किंवा ज्याच्यामध्ये धार्मिक भावना दुखावणं असेल किंवा ज्याच्यामध्ये राष्ट्राच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होऊ शकतो अशी काही परिस्थिती निर्माण झाली असेल किंवा कधी कधी बदनामी होते एखाद्या व्यक्तीची, कधी कधी खोटी माहिती किंवा फसवणूक किंवा धमकी किंवा अश्लील सामग्री ज्याला आपण व्हल्गर म्हणतो, त्याला पोर्नोग्राफिक कंटेंट म्हणतो, अशा प्रकारची जर सामग्री जर आढळून आली तर निश्चितपणे या संबंधित जे पोस्ट करणारे जे लोक आहेत त्याच्यावरती कारवाई करण्याची सुद्धा पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. आणि या सर्व कारवाईमध्ये साधारणपणे 3 वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो, दंड लागू शकतो, 5 लाखाचा दंड आहे, 10 लाखाचा दंड आहे. आणि जनरली ज्या युवा वर्गाला किंवा सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असणाऱ्या सर्व नागरिकांना किंवा टेक्नो स्मार्ट असणाऱ्या लोकांना असं वाटतं की मला कोण ओळखू शकणार नाही किंवा माझ्यापर्यंत पोलीस पोहोचू शकणार नाहीत किंवा असं ही एक समजूत आहे. VPNचा वापर केला जातो, परंतु लोकांच्या हे लक्षात येत नाहीये. कोणत्या ज्या सर्व्हिसेस इंटरनेटमध्ये आहेत त्याचा प्रत्येकाचा IP address हा डिस्क्लोज होऊ शकतो, पोलीस त्यांच्यामध्ये पोहोचू शकतात आणि त्यांना अटकही होऊ शकते. त्यामुळं नागरिकांनी ही खबरदारी घ्यावी की ज्या काय पोस्ट आपण बघतो त्याची पूर्ण आपल्याला माहिती नसते. बऱ्याच वेळेला ह्या पोस्ट मिसइन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये डिसइन्फॉर्मेशन आहे, त्याच्यामध्ये माल इन्फॉर्मेशन आहे. म्हणजे बऱ्याच वेळा माहितीचं विकृतीकरण केलं जातं आणि ती माहिती पुढे पुढे आणली जाते आणि लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतात. कारण का मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की या लोकांच्या मध्ये साधारणपणे त्यांना त्यांचं मानसिक आरोग्य खराब झालेलं आहे, त्यांच्याकडे आर्थिक अस्थिरता आहे, परत त्याचबरोबर ते सामाजिक त्यांचा तुटलेपणा, एकटेपणा त्यांच्याकडे आलेला आहे, त्यांच्या शिक्षणातली विसंगती, असे वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू त्यांच्यापुढे निर्माण झाले असल्यामुळे या लोकांच्याकडून या पोस्टवरती जास्त भर दिला जातो, त्या फॉरवर्ड केल्या जातात आणि कंटेंट जे क्रिएट केलं जातं ते फॉरवर्ड करणं आणि त्याच्यातून निर्माण होणारे जे काही धार्मिक भावना दुखावणं असेल किंवा राष्ट्रीय सुरक्षा असेल, या सर्व याच्यावरती पोलिसांनी कारवाई करण्याचं अपेक्षित आहे आणि पोलीस ती कारवाई करत आहे. महिलांच्या संदर्भात जर अश्लील सामग्री, ज्याला आपण व्हल्गर कंटेंट म्हणतो, ज्याला पोर्नोग्राफी कंटेंट म्हणतो, एखाद्या महिलेची बदनामी असेल किंवा तिला लज्जा उत्पन्न होईल अशा प्रकारचे पोस्ट निर्माण ज्या केल्या जातात त्या संदर्भात पोलिसांची फार सक्त कारवाई आहे. याच्यामध्ये गुन्हा दाखल होतो, याच्यामध्ये 3 वर्षापर्यंत तुरुंगवास आहे. आणि जर असं काही कंटेंट आढळून आलं, एखाद्या महिलेची बदनामी होते किंवा तिचं विकृतीकरण केलं जातं, तर त्या महिलेने नजीकच्या पोलीस स्टेशनला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जे काही तुमच्याकडे पोस्ट आहे त्या सेव्ह करायच्या आहेत आणि त्या पोलीस स्टेशनला संपर्क साधून गुन्हा दाखल करावा आणि पोलीस निश्चितपणे त्याच्यावरती कारवाई करतील. त्याचबरोबर आपल्याकडे एक पोर्टल सुद्धा आहे, National Cyber Crime Reporting Portal. या पोर्टलवरती जाऊन सुद्धा तुम्ही त्याबाबत तक्रार करू शकता. तसंच 1945 ही MAHARASHTRA सायबरनी डेव्हलप केलेली हेल्पलाईन आहे, याच्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही तुमची तक्रारीची नोंद करू शकता.
आणि त्याचबरोबर सेंट्रल गव्हर्नमेंटनी I4Cने 1930 ही सुद्धा एक हेल्पलाईन सुरू केलेली आहे. याच्यावरती जाऊन सुद्धा तुम्ही कंप्लेंट नोंद करू शकता. सोशल मीडियावर आलेली माहिती ही पूर्णपणे खरी असते किंवा वस्तुस्थितीला धरून असते असं नाही. ती कोणीतरी क्रिएट केलेली असते आणि त्याच्यामध्ये कुठला तर दुष्ट हेतू असतो. त्यामुळे अशी माहिती कुणीही फॉरवर्ड करू नये. आणि ज्याच्यामध्ये धार्मिक भावना दुखावणे, धार्मिक तेढ निर्माण होणे, एखाद्याची बदनामी होणे किंवा अश्लील सामग्री असेल तर तात्काळ ते आपल्या डिव्हाइसमधून आपण डिलीट करावं, ते फॉरवर्ड करू नये. आणि संबंधित जर आपल्याकडे आला असेल, जर तुम्हाला त्याबद्दल काही तक्रार करायची असेल तर तुम्ही नजीकच्या पोलीस स्टेशनला जावं आणि त्याप्रमाणे त्याच्यावरती कारवाई करावी.
श्रोते हो, आपण आपल्या फोनवरून यूट्यूब, व्हॉट्सॲप, एक्स किंवा अन्य समाज माध्यमांची हाताळणी करताना कोणताही चुकीचा संदेश पाठवला जाणार नाहीये ना, याची खातरजमा करणं आवश्यक आहे. म्हणूनच एक जागरूक नागरिक म्हणून आपण समाज माध्यमांवर काही प्रसिद्ध करण्यापूर्वी विचार करणं, त्याची सत्यता तपासणं आणि विनापरवानगी कोणाही व्यक्तीची माहिती प्रसिद्ध न करणं हे कायदेशीर कारवाई टाळण्यासोबतच शांतता आणि सामाजिक सलोखा अबाधित राखण्यासाठी फायदेशीर ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य सुनीता नागपुरे पंडा, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन भक्ती संजय सोनटक्के.